नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत ते म्हणजे दोडक्याची भरलेली भाजी. एकदम झणझणीत आणि गावाकडच्या पद्धतीने तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आणि रेसिपी नक्की शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्ही देखील एकदा ट्राय करून चेक करा. तर सर्वप्रथम आपण खोबरं किसे खिसून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता पुढची स्टेप चालू करायची आहे, ते म्हणजे गॅस वगैरे चालू करून त्याच्यावरती कढई ठेवायची आहे. तर कढई आपली आता तापल्यानंतर आपण त्या कढईमध्ये पहिल्यांदा आपल्याला भाजून घ्यायचे आहे ते म्हणजे आपले शेंगदाणे. तर कढई आपली थोडी नॉर्मल तापलेली आहे, त्याच्यामध्ये आपण ॲड केलेले आहेत ते म्हणजे शेंगदाणे. मंद आचेवर आपले शेंगदाणे एकदम खरपूस कलर येईपर्यंत नॉर्मल भाजून घ्यायचे आहेत. तर हे अशा पद्धतीने आपले शेंगदाणे नॉर्मल म्हणजे एकदम खरपूस कलरमध्ये भाजलेले आहेत. शेंगदाणे चांगले भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चार हिरव्या मिरच्या ॲड करायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण जे खोबर किस किसलेलं आहे ते देखील त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला चार ते पाच लसणाच्या कुड्या पण टाकून त्याच्यावरती आपल्याला जिरे टाकायचे आहेत. हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्रित म्हणजे साधारण दोन ते तीन मिनिट हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला खरपूस कलर येईपर्यंत. हे मिश्रण सर्व आपलं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने ते सर्व एका प्लेटमध्ये काढून आपल्याला ह्याचं पूर्ण वाटण करायचं आहे. हा सर्व मसाला आपल्याला एकत्रित झाल्यानंतर याच्यामध्ये ऑप्शनल म्हणजे आपल्याकडे हिरवी कोथिंबीर असेल तर तुम्ही टाकू शकता. जर आपण हिरवी कोथिंबीर टाकली तर आपल्याला टेस्ट देखील चांगली येणार आहे. तर आपली ही कोथिंबीर त्या मसाल्यामध्येच ॲड करून घ्यायची आहे. ही सर्व मसाला आपला तयार झालेला आहे. तर ह्याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे सर्व मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये आणखीन आपल्याला एक चिमूटभर हळद ॲड करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहे, जेणेकरून सर्व मिश्रण एकत्रित होईल. त्याच्यानंतर आपल्याला तुमच्या चवीनुसार किंवा तुम्हाला जेवढं तिखट लागेल तेवढं तिखट याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर आम्हाला तिखट खायची जास्त सवय असल्यामुळे आम्ही याच्यामध्ये तिखट जास्त ॲड करतोय, ते म्हणजे काळा मसाला म्हणजे आपण घरगुती तयार केलेला, तर त्याच्यामध्ये आपण ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आपण इथं अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे त्या वाटणामध्येच. आपण वाटणामध्येच मीठ टाकून सध्या घेतलेलं आहे. तर आपण हे मिक्सर सगळं मिक्स करून घेऊया.
हे सर्व मिश्रण आपल्याला मीडियममध्ये वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक देखील नाही आणि जास्त मोठा देखील आपल्याला याच्यामध्ये काढायचं नाही. तर तुम्ही सध्या बघू शकता अशा पद्धतीने आपण हे सर्व मिश्रण एकत्रित मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे मीडियममध्ये. हे सर्व वाटण आपलं झालेलं आहे. तर आपण आता सध्या सुरुवात करूया ते म्हणजे आपले दोडके. दोडक्यावरच्या जे शिरा आहेत ना ते शिरा आपल्याला चमच्याच्या सहाय्याने सर्व काढून घ्यायचे आहेत. एक एक करून आपण सध्या दोडके फक्त आपण तीन घेतलेले आहेत. आपल्याला जेवढी भाजी लागणार आहे त्या पद्धतीने आप तुम्ही घेऊ शकता. तर आपण शिरा वगैरे सर्व काढल्यानंतर आपल्याला दोडक्याच्या
दोडक्याला कापून घ्यायचं आहे, जे की मीडियम आकाराच्या फोडी करून घ्यायचं आहेत.
सर्व दोडके आपल्याला एका आकारामध्ये चांगल्या पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने एक साईज पीस आपल्याला दोडक्याचे तयार करून एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. हे सर्व तयार झाल्यानंतर आपल्याला दोडक्याचे एक एक पीस घेऊन त्याच्यामध्ये मधोमध एक काप घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये चांगला पद्धतीने मसाला भरता येईल. हे सर्व पीसेसचे काप झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने हे दोडक्याचे पीसेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. हे सर्व दोडक्याचे पीसेस धुवून झाल्यानंतर आपल्याला एक एक करून त्याच्यामध्ये चांगला पद्धतीने मसाला भरायचा आहे. आणि मसाला भरत असताना आपण दोडक्याच्या पीसेसमध्ये चांगले भरभरून मसाला भरून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला टेस्टला देखील एकदम भारी लागणार आहे. हे सर्व पीसेसमध्ये मसाला भरल्यानंतर एका प्लेटमध्ये ते सर्व दोडका आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल ॲड करून घ्यायचं आहे. तेल ॲड झाल्यानंतर आपल्याला पाच मिनिटं कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला जे काही आपण मसाला दोडक्यामध्ये भरलेला आहे ते सर्व त्या तेलामध्ये ॲड करायचं आहे. ॲड झाल्यानंतर तो सर्व मसाला एकत्रित आपल्याला उलथन्याच्या सहाय्याने कढईमध्ये सर्वत्र मिश्रण करायचं आहे, म्हणजे थोडक्यात हलवून घ्यायचं आहे. सर्व मसाला एकत्रित हलवून घेतल्यानंतर आपल्याला पाच ते दहा मिनटं तेल सुटेपर्यंत त्याला अशा पद्धतीने थोडं थांबायचं आहे. हे सर्व दोडक्याला तेल सुटल्यानंतर एकदम भारी टेस्ट देखील तुम्हाला लागणार आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला यूट्यूबवरती मला असं वाटते की तुम्ही पहिल्यांदा पाहताय. जर तुम्हाला तिखट खाण्याची आवड असेल तर तुम्ही याच्यामध्ये तिखट ॲड करू शकता. आम्हाला तिखट खाण्याची आवड असल्यामुळे याच्या यामध्ये आम्ही तिखट ॲड करून घेतो आहे. ते सर्व तिखट ॲड केल्यानंतर आपल्याला सर्व पुन्हा एकदा सर्व मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे. हे मिश्रण एकत्रित झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी ॲड करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जेवढं लागेल तेवढं गरम पाणी आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो. हे पाणी सर्व ॲड केल्यानंतर तुमच्या घरामध्ये किती मेंबर आहेत याच्यावरती डिपेंड करते, कारण की जास्त मेंबर असेल तर तुम्हाला पाणी देखील जास्त ॲड करायला लागणार आहे. तर हे सर्व मिश्रण आपण तयार झालेलं आहे ते म्हणजे याच्यामध्ये दोडके आणि आपल्याला हे अजून शिजणं बाकी आहे. तर शिजण्यासाठी आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला त्या कढईचं झाकण म्हणजे आपल्याला प्लेट ठेवायची आहे, जेणेकरून त्याच्या वाफेवर आणि चांगलं आपलं शिजून निघणार आहे. तर आपण आता टेस्ट करून बघूया आपली भाजी चांगल्या पद्धतीने शिजलेली आहे का. तर अजून देखील आपली भाजी शिजलेली नाही, तर याला अजून पाच ते सहा मिनिटं आपण अजून याला शिजवणार आहे. पाच ते सहा मिनिटानंतर आपली भाजी शिजले का नाही ते चेक करण्यासाठी आपण अजून एकदा चेक करून घ्यायचं आहे. जर आपली भाजी चांगल्या पद्धतीने शिजलेली असेल तर आपली भाजी एकदम झणझणीत आणि गावरान पद्धतीने भरलेलं दोडका हे भाजी रेसिपी तुमच्यासमोर तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. एकदम झणझणीत आणि गावरान पद्धतीने ही आपण रेसिपी बनवलेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका असंच रेसिपी बघण्यासाठी.